हे बघा, यो एक नंबरचा हरामखोर आहे. आता याची लॅपटॉपची बॅग ह्यो आता चाललाय आपल्या शाळेतल्या मामाच्या घरी ठेवायला. काय सर, काय बोलता?
तू बोल, कसं आहेस?
सर, याला ना ओळखला?
हो, ओळखलं ना.
सर, शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. ब्लॉग, ब्लॉग बघू शकतो आपण फायनली पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौकला. Good morning guys and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज मग या ड्रेसवरनं समजलं असेल ह्या माझ्या लुकवरनं की आज आहे काय, तर आज आहे गुढीपाडवा, आपला नवीन वर्ष. सो सगळ्यांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या आपल्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा आपला मराठी लोकांचाच नाही तर पूर्ण भारतातल्या हिंदू लोकांचा हा सण आहे. सो सगळ्यांनी सेलिब्रेट करावा असं मला वाटतं. सो आज आपल्याला पहिले तर शाळेत जायचं आहे, <clears throat> तिकडं गुढीपाडवा वगैरे मस्त साजरा करायचा आहे आणि मित्र वगैरे पण भेटणार आहेत ऑफकोर्स शाळेतले. सो त्यांना मी बोलवलं आहे आणि ते आलेत आणि मला लेट झाला आहे, मी घरी लवकर म्हणजे जवळ घर असून. एनिवे काय हरकत नाही, जरा कुर्ता वगैरे बघायला टाईम गेलता. सो आता आपण निघूया आणि मित्रांना वगैरे भेटू आणि त्यानंतर पुढचा आपण प्लॅन करूया. सो चला आता शाळेत जाऊ, बाय बाय. आलं इथं लॅपटॉपची बॅग, लॅपटॉप घेऊन आलाय महाराज. आता याच्या गाडीत टाकतायत.
घरी देऊ आता हे याच्यासाठी घरी जाऊ परत शिव्या ऐकू. एकटा आधीच मम्मीला बोललो, डोका खाल्लाय मम्मीने.
यो बघा, यो एक नंबरचा हरामखोर आहे. आता याची लॅपटॉपची बॅग ह्यो आता चाललाय आपल्या शाळेतल्या मामाच्या घरी ठेवायला. अरे सुधरा रे. हा, आधी आपण करत होते काय काम कमी होतं. हे महाराज बघा, हे आत्ता आलाय. अरे हे बघ काय केलं विनयनी, लॅपटॉपची बॅग आणले, लॅपटॉप घेऊन आलाय विनय. हे बघ, हे बघा आमचा इमेज पैलवान. हाय कर.
ब्लॉगर कोडके.
180. 180 का? हा.
शिवाजी राजा युगा युगाचा गडसंदार, यवनाचा करी करी सरदार, यवनाचा करी करी सरदार. मराठा मर्द होऊन खुर्द, मराठा मर्द होऊन खुर्द, छाटल्या शत्रूच्या भुजा, त्याने छाटल्या शत्रूच्या भुजा.
चला गाईस, आता आपल्या सरांना भेटू आपण. चल.
आला बेकार आहे तू. मला येतो काय?
चल ना. अरे पहिले भानुशाली सरांना तर आवाज दे. पहिले भानुशाली. अरे दे ना, काय करतोय?
सरांचं दर्शन घ्यायला मला.
भानुशाली, पहिले भानुशाली सर.
नो.
अरे घे ना.
तू ये, तू ये, तू आवाज चल.
काय सर, काय बोलता?
तू बोल, कसं आहेस? ओळखलं तर.
सर, याला ना ओळखला?
हो, ओळखलं ना.
अहो असं करायचं सर.
हा, मग बाकी? जाताना हो, जाताना कधी कधी थांबतो मी ते. वडापाव खूप फेमस आहे.
सर, शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. Blog, blog.
महादेव महादेव. ओके गाईस, तर चला आता इकडचा गाडीवर बसून आपण चाललोय जरा छत्रपती शिवाजी महाराज चौकला. तिकडे अजून मोठी गुढीपाडवा साजरी करतो, म्हणजे येतील आता मस्त. तो आता आपण मित्र मित्र चाललोय. हे बघा, हा चल पुढे बघ आता. तो चला let's go, तिकडे भेटूया आता.
ब्लॉगर. बायचं पोट वाढतच ना, तुमचं तर पोट वाढत आहे.
हा बघू शकतो आपण फायनली पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौकला. ब्लॉगर.
ओके गाईस, तर चला आता फायनल आपण घरी पण पोहोचलो. चला आता वरती जाऊया. पुढे आहे. ही आपली घरातली. ओके गाईस, तर आता वाजले रात्रीचे, बघू शकता इथं 9:45, म्हणजे अजून 10 वाजायला 20 मिनटं आहेत. आणि आपल्या एरियामध्ये आज गुढीपाडव्यानिमित्त तिकडे दरवर्षीप्रमाणे पूजा असते. सो आता आपण तिकडे जाऊया, दर्शन वगैरे करू आणि मग जेवू आणि मग घरी रिटर्न यायचं. सो ॲक्च्युली दुपारी काय आला, मी जरा बाहेर गेलो दुपारभर मोबाईल घ्यायला. सो आपण घेतलेला आहे सॅमसंगचा S23 FE. त्याचा कॅमेरा एकदम बादशाह आहे. थांबा दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे व्हिडिओ क्वालिटी मला याची आवडली. म्हणजे इथं आपला 4K 60 FPS, 1 minute.
तर 4K 60 FPS भेटतोच, प्लस 8K पण भेटतो असं. सो आता योच आपला ब्लॉगिंगला मोबाईल राहील आणि येत्या पुढचे ब्लॉग्स आपल्या याच मोबाईलमधनं बघायला भेटतील. सो भरपूर मजा येणार आहे, तुम्ही पण एन्जॉय करा हे ब्लॉग्स येते. आणि गाईज, मागच्या ज्या ब्लॉगला तुम्ही दोन्ही ब्लॉगला एवढा जो सपोर्ट दिला त्यासाठी thank you so much. So आपले झालेत आता टोटल 107 सबस्क्रायबर आणि आधी I think 94 नाही 95, तर चांगले वाटले सबस्क्रायबर तुम्ही केलेत. आणि जो शॉर्ट व्हिडिओ आहे त्याला गेले 105 व्ह्यूज बघू शकतो. बघा, 107 सबस्क्रायबर झाले इथं आणि इथे आपल्याला 504 व्ह्यूज गेलेत शॉर्ट व्हिडिओला
मित्रांनो, तर हे आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर.
आणि 33 लाईक आणि आपला एक लाईक 34वा करून टाकतो.
तर इथे जायचा प्लॅन झाला असा की मी.
सो अशा काय प्रकारे एवढा चांगला सपोर्ट दिला तुम्ही. आणि जो मोठा ब्लॉग होता ना त्याला एका भावाने कमेंट केली, हे बघा, त्याचे दोन जणांनी कमेंट केली. एकाने आपल्याला मस्त हार्ट पाठवलेले आणि एकाने लिहिलेला improve editing skills. So nice blog sir भावा, त्यासाठी thank you so much. जरा मला सांगितल्याबद्दल. आता जरा मी पण ॲक्च्युली हा जो ब्लॉग होता ना त्याला पण भरपूर एडिटिंग केली. म्हणजे माझ्या आधीचे ब्लॉग बघशील ना ते तर काहीच तुला वाटणार नाही, त्यात काहीच एडिटिंग नाही. ह्या ब्लॉगमध्ये तरी एडिटिंग केली मी, बट तू जसं बोलला तसं हळूहळू मी एडिटिंग चांगली करत जाईन. भले किती वेळ लागू दे, थोडं जरा लेट येतील ब्लॉग, बट मी एडिटिंगकडे जरा जास्त फोकस करेन आणि आता तर आपल्याला हा साथ देणारच आहे. सो तुम्ही पण सपोर्ट द्या, अजून असाच चालू द्या. आणि हा guys, thank you so much. असेच कमेंट करत राहा, म्हणजे मला पण जरा समजत जाईल का बाबा तुम्हाला नक्की काय पाहिजे माझ्याकडून, कॉन्टेंट वगैरे कसा पाहिजे, काय काय इम्प्रूव्ह पाहिजे ब्लॉग्समध्ये. असेच कमेंट करत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला आता निघूया. ओके गाईज, तर आता आम्ही घरी आलोय. हे बघा भाऊ इथे. आणि तर गाईज चला ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला करा subscribe. Thank you for watching, bye bye.